रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका दोन आरोपींना आणलं जे आरोपी नंबर एक होते मैताचे सासरे आणि दीर यांना हजर केलं होतं पाच दिवसाची पोलीस कस्टडी आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत रिमांडची कारण अशी आहे की आज पहिल्याच पी सी होत त्यांचं तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे काही माल मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे ते पण कारण पोलिसांनी सांगितले अजून त्याच्यामध्ये कोण कोण अजून आरोपी निष्पन्न होतील का त्याचा पण तपास करायचंय त्याच्यासाठी पण कारण पोलिसांनी मागितली आहेत आणि असं करून दरबार कोर्टाने पोलीस कस्टडी एक्सटेंड करून पाच दिवसाची पोलीस कस्टडी अठ्ठावीस तारखेपर्यंत दिलेली आहे रिमांड कॉपी हे रिमांड कॉपी मधलेच कारण आहेत की त्यांना तपास करायचा आहे मुद्देमाल जप्त करायचा आहे जे इंजरीज आहेत मैतावर जे इंजरीज आहेत त्या इंजरीज कुठल्या वेपनने झाले ते वेपन पण जप्त करायचे आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलिसांना करायचं एक नवीन कलम पोलिसांनी ऍड केलेलं आहे काय ते आणि याच्यामध्ये एक नवीन कलम एकशे अठराचा ऍड केलेला आहे एकशे अठरा मला वाटतं एक चा ऍड केलेला आहे कलम याच्यामध्ये तपास अजून चालू आहे अजून जसा तपास होईल तसं काय काय निष्पन्न होईल त्याच्यावर अजून सेक्शन ऍड होते त्यांना आत्महत्या प्रवृत्त केलं की कोणाचा गुन्हा कशा पद्धतीने बघा आता तपास चालू आहे त्या गोष्टी काय आता सांगता येणार नाही ही पहिलीच पी सी होती अठ्ठावीस तारखेपर्यंत तपास अजून चालेल आणि पुढच्या पीसी मध्ये काय कारण येतात ते आपल्याला काय लागतं त्याचं याच्यात काहीच या पीसी मध्ये त्याचं काहीच आर्ग्युमेंट नाही झालं किंवा ते कारण पण नव्हतं त्याच्या बाबतीत आपण पुढे जाणार आहोत त्याच्या बाबतीत आता मला काही सांगताय आहे का अजून हुंडा रिकव्हर करायचा फॉर्च्युनर गाडी रिकवर केलेली आहे बाकीची अजून काही जे गोष्टी आहेत ना या करायचे त्या तिघांची पीसी ऑलरेडी सव्वीस तारखेपर्यंत त्यांना पीसी दिलेली आहे या दोघांना आज हजर केलं तर यांना अठ्ठावीस पर्यंत पीसी दिलेली सव्वीस तारखेला त्यांना परत कोर्टात आणतील जे पहिले तीन आरोपी आहेत मग पुढे एक्सटेंड करतील का नाही ते सव्वीस तास करतील आरोप केले जात आहेत की आत्महत्येसाठी प्रवृत्ती केले तर त्याबद्दल आपण काय बघूया त्याच्याबद्दल काहीच आर्ग्युमेंट झालं नाही त्याच्याबद्दल काय मुद्दा फक्त एवढाच होता की आज जे दोन आरोपी हजर केले त्यांना पोलीस कस्टडी द्याय पाहिजे त्या ना दिलं पाहिजे आणि किती बोललं पाहिजे एवढाच मुद्दा सरकारी वकील यांनी किती दिवसाची मागितली पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती कोर्टाने पाच दिवसाची दिली ओके धन्यवाद एक मंटव